त्यांच्यासाठी अ, खूप नवीन आणि स्पेशल आहे हे सगळं. अ, पण माझ्यासाठी जास्त आहे कारण अ, मी एकुलती एक करवली आहे. दहा वर्षापूर्वीच्या लग्नाला सौमित्र दादा होता, पण या लग्नात ऑफकोर्स त्याला सगळ्यात जास्त मिस करते. आम्ही पहिल्या दिवशी रिडिंगला जेव्हा भेटलो होतो सिरियल सुरू व्हायच्या आधी, त्याच दिवशी आमची मैत्री झाली.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. gharo ghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आली आहे. जानकी ऋषिकेशचं लग्न सोहळा आहे, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि मोठी करवली माझ्यासोबत आहे, म्हणजे शर्वरी कशी आहेस?
येस, मोठी नाही खरं तर एकुलती एक करवली आहे, त्यामुळे मी मज्जेत आहे. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे आणि खूप सुंदर दिसतीयस आणि जसं म्हटल्याप्रमाणे तुझं मंगळसूत्र खूप युनिक आणि छान आहे. काय सांगशील एकंदरीतच लुकबद्दल?
बेसिकली हा शर्वरीचा लुक आधीपासूनच आहे. छोटंसं मंगळसूत्र आहे आणि अ, ब- आता लग्न समारंभ आहे म्हणून जरा मॅचिंग वगैरे मध्ये आता अ, बघितलं तर एक गुलाबी खडा आहे, अ, हिरवा आहे. सो मॅचिंग मंगळसूत्र असतं माझं नेहमी आणि एक छोटंसं गळ्यातलं काहीतरी. आणि मला सिम्पलच आवडतं सगळं. I know Sharvari थोडीशी अ, नखरेल आहे, पण अम, मला असं वाटतं की अ, तुमच्या ॲटिट्यूडमध्ये नखरा असला पाहिजे. <laughs> तुम्ही काय घातलंय त्याच्यात नाही.
बरं, आता जानकी आणि ऋषिकेशचा लग्न सोहळा आहे, दहा वर्षांची अॅनिव्हर्सरी स्पेशल आपण हे करतोय असं म्हणूयात. कसं वाटतंय आणि कसा हा थाट सुरू आहे?
ऑफकोर्स नॉस्टॅल्जिक वाटतंय, कारण त्यांचं दहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं तेव्हा अ, माझंही लग्न झालेलं नव्हतं, शर्वरीचं म्हणजे. सो आता परत एकदा दहा वर्षांनी आणि आत्ताच सारंगचंही लग्न झालंय, त्यामुळे अ, दोन व्यक्ती अशा होत्या की ज्या त्यांच्या लग्नात नव्हत्याच, अ, ज्या म्हणजे ऐश्वर्या आणि ओवी. अ, त्यांच्यासाठी अ, खूप नवीन आणि स्पेशल आहे हे सगळं. अ, पण माझ्यासाठी जास्त आहे कारण अ, मी एकुलती एक करवली आहे आणि दादाचं लग्न आहे म्हटल्यावर मिरवायला मिळतंय, बस अजून काय पाहिजे.
तर आता मेहंदीचा कार्यक्रम आहे, काही ठरलंय की कशी मेहंदी काढणार आहेस किंवा तुला पर्सनली स्वतःला अरेबियन मेहंदी काढायला आवडते की फुल अशी भरून मेहंदी काढायला काढायला आवडते?
मला मेहंदी काढायला खूप आवडते. अ, असं मला भरून हात असा भयंकर आवडतो आणि मला मेहंदीचा वासही खूप आवडतो. आणि असं आता हा सिक्वेन्स आल्यामुळे परत एकदा मेहंदी काढायला मिळणार आहे. अजून अ, काय डिझाईन वगैरे काढायचं असं काही डोक्यात नाही आहे, पण अ, एक दहा दिवस तरी तो मेहंदी ती अशी हाताला असणार आहे आणि तो वास असा चोवीस तास येणार आहे, त्याचं अ, खूप त्यांनी खूप छान वाटतं पण.
बरं, आता ऐश्वर्या घरात आल्यापासून काही ना काही नवीन घडत चाललंय. तिकडे सौमित्रचं आयुष्य नवीन आणि वेगळ्या वळणावर आहे, तर सौमित्रला मिस करतेस पुन्हा एकदा या लग्नात?
हो, येस, ऑफकोर्स. सौमित्र दादा नाही आहे त्यांच्या आ- पहिल्या लग्नाला, म्हणजे अ, <laughs> दहा वर्षापूर्वीच्या लग्नाला सौमित्र दादा होता, पण या लग्नात ऑफकोर्स त्याला सगळ्यात जास्त मिस करतेय आणि अ, त्याचा त्याचा संसारही चांगला चालू असेल असं we hope for the best.
बरं, ऐश्वर्या लग्नात आहे, आधीच्या लग्नात नव्हती म्हणून सुरळीत सगळं चाललेलं किंवा झालेलं, पण आत्ता ऐश्वर्या आहे तर तुला काही कल्पना आहे किंवा ती काय करणार किंवा मग यासाठी शर्वरी रेडी आहे का?
अ, मला बेसिकली ऐश्वर्या आवडतेच. अ, माझं काही तिच्याबद्दल काही कंप्लेंट नाही आहे किंवा असं काहीच. पण अ, ऐश्वर्या काही गडबड करेल अ, असं मला नाही वाटत. पण आयत्या वेळेला आता सिच्युएशनच अशी आली काही, तर त्यासाठी अ, मी नाही आहे रेडी बेसिकली. बघूया आता काय होतंय.
बरं, ऐश्वर्या म्हणजेच प्रतीक्षासोबत तुझा ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे?
अरे अ, आम्ही पहिल्या दिवशी रीडिंगला जेव्हा भेटलो होतो सिरियल सुरू व्हायच्या आधी, त्याच दिवशी आमची मैत्री झाली. अ, आणि अ, खूप गोष्टी अशा आहेत की अ, ज्या आम आमच्या खूप कॉमन आहेत. सो तिच्याबरोबर एक स्पेशल बॉन्ड आहे, कारण अम, तेव्हा अ, रेश्मा नव्हती, कोणतीच मुलगी अशी नव्हती, आम्ही दोघीच होतो. त्यामुळे पहिली मुलगी मैत्रीण माझी ऐश्वर्याच आहे, म्हणजे प्रतीक्षाच आहे सेटवरची.
बरं, आता दोन तुला नावं सांगेन, त्यातलं एक नाव पिक करायचंय, ऐश्वर्या की जानकी?
ॲज इन what, म्हणजे खऱ्या आयुष्यात की?
ऐश्वर्या जानकी नाही, ऐश्वर्या जानकी विचार.
अच्छा, अ, ऐश्वर्या.
आणि रेश्मा की प्रतीक्षा?
अय्यो, हे काय असं नसतं, दोघी दोघी. <laughs>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि मेहंदी काढून लवकरच आम्हाला फोटोज सोशल मीडियावर पोस्ट कर आणि thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.